मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी ही योजना सुरू केली होती. या योजनेत एप्रिलचा हप्ता कधी मिळणार याकडे महिलांचे लक्ष वेधले आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात आणि हे पैसे महिलांच्या थेट बँक खात्यात जमा केले जातात. दरम्यान आता एप्रिल महिन्याचा हप्ता तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात जमा होऊ शकतो अशी सरकारकडून माहिती मिळाली आहे. लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत नऊ हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आता महिला दहाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता रामनवमीपर्यंत दिला जाईल अशी चर्चा होत होत्या, मात्र अद्याप याबाबत कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लाडकी बहीण योजनेत गेल्या चार ते पाच महिन्यापासून शेवटच्या आठवड्यात पैसे वितरित केले जात आहेत. त्यामुळे या महिन्यात देखील पैसे शेवटच्या आठवड्यात येऊ शकतात. एप्रिलचा हप्ता लांबणार का? लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता लांबण्याची देखील शक्यता आहे. आयकर विभागाने अद्याप लाडकी बहीण योजनेत महिलांच्या उत्पन्नाची माहिती दिलेली नाही. त्यामुळे दोन कोटीपेक्षा जास्त महिलांच्या अर्जाची तपासणी करण्यास अडचण येत आहे. त्यामुळे कदाचित एप्रिलचा हप्ता लांबणार अशी माहिती सरकारकडून मिळत आहे. अर्जाची पडताळणी झाल्यानंतरच महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार. लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत, चला पाहूया. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जाची तपासणी केली जात आहे. या योजनेत तब्बल नऊ लाखापेक्षा जास्त महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. ही संख्या जास्त असल्याची शक्यता आहे. मार्च महिन्यात किती महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत याबाबत कोणती माहिती समोर आलेली नाही. फेब्रुवारीपर्यंत नऊ लाख महिलांचे अर्ज बाद केले होते. ही संख्या अजून वाढण्याची देखील शक्यता आहे. मित्रांनो, एप्रिल महिन्याचा हप्ता लांबूही शकते, नाहीतर तो हप्ता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमाही होऊ शकतो. त्याबद्दलची काही अपडेट मिळाल्यास तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.